Aai Recipe सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना मटकीची भाजी करणार आहोत. ही अख्खी मटकी असते, बाजारातून आणलेली असते, ती भिजत घातलेली नव्हती मी. पाऊस आहे खूप म्हणून म्हटलं की आल्या आल्या आता काय करायचं, म्हणून या मटकीला मी भाजलं आणि शिजवून काढली. आणि शिजवल्यानंतर ते शिजवल्याचं पाणी आहे ना, हे ठेवलेलं आहे सांबार म्हणजे रस्सा करण्यासाठी. आणि त्यातली मटकी काढली. आता या मटकीला मी फोडणी देणार आहे. बघा मस्तपैकी म्हणजे टू इन वन भाजी, कारण कालवण पण त्याचंच आणि भाजी पण त्याचीच. चला आता आपण फोडणी देणार आहोत. तर त्याला काय काय लागणार साहित्य, टमॅटो लागणार आहे, कांदा लागणार आहे आणि आपला घाटी स्पेशल मसाला लागणार आहे आणि तेल लागणार आहे. बस एवढंच साहित्य लागणार आहे. रेसिपी तयार होते आहे. आणि कांदा टाकलेला आहे भाजायला. जेव्हा हे मटकीची उसळ आपण करतो ना, कोणती भिजवलेली असो किंवा अशी, तर त्यामध्ये ना कांदा जरा जास्ती घालायचा आणि कांदा जर चा असेल ना जास्ती तर भाजी खूप टेस्टी बनते. कांदा भाजून घेऊया. आपला कांदा भाजून येतो आहे. आता यामध्ये आपल्याला पहिला लाल मसाला टाकायचा, आपला घाटी स्पेशल मसाला, आणि मग टमॅटो टाकायचा. दोन चमचे टाकले मी. आता यामध्ये आपल्याला टमॅटो टाकायचा. टमॅटो पूर्ण भाजून यायचं. आता टमॅटो पूर्ण भाजून निघाले. आता त्यामध्ये आपली शिजवलेली मटकी आपण त्यामध्ये टाकायची. बघा आपली मस्तपैकी उसळ किंवा मटकीची भाजी बोला, आपण जी भिजून केलेली असते तशीच, फक्त ही कडधान्य आहे. पावसाळ्यामध्ये आपण जर कडधान्य भरलं असेल तर तशी पटकन होऊ शकते. डब्याला पण चपातीबरोबर मस्त लागते. झालेली आपली मटकीची उसळ. आता आपण गॅस घालूया. आवड असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण अशा पद्धतीने करा. आता त्याचं बघा हे किती सुंदर झालेले आहे. आता आपण गॅस घालूया. मस्तपैकी मटकीची उसळ आपली तयार आहे. त्यामध्ये आपण कोथिंबीर टाकूया.
झाली आपली उसळ रेडी आहे. आता उरलेलं आपण जे आहे हे मटकीचं जे पाणी त्याचे आपण रस्सा करणार आहोत. ओके, आपली उसळ रेडी आहे. आता गॅस घालवा. आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण अशा पद्धतीने करून खा. चला आता आपण मटकीची आमटी करणार आहोत. त्याच पॅनमध्ये ज्यामध्ये आपण मटकी शिजवली ना त्याच पॅनमध्ये आपण मटकीची आमटी करत आहोत. आता कांदा टाकलेला आहे, थोडं आणखीन तेल टाकूया. कांदा भाजून घेऊया. आमटीला कांदा जास्ती नाही लागत. आणि ती मी भाजी केलेली ती बाजूला काढून ठेवलेली आहे डब्यामध्ये. असे प्रकार केले ना की दोन दोन प्रकार करायची गरज नाही लागत. तीच आमटी तीच भाजी मस्तपैकी होऊन जाते. यामध्ये आता आपल्याला टोमॅटो ॲड करायचा राहिला. आपला मसाला पूर्ण भाजून झालेला आहे. टोमॅटो पण पूर्ण मॅश झाले, शिजले बघा. आता यामध्ये आपले जे आपण ठेवले आमटीला पाणी ते त्यामध्ये ॲड करायचं. आमटी मस्त आहे की आपली. त्याला एक उकळी येऊ द्यायची. एक उकळी आली की कोथिंबीर टाकायची आणि चव बघायची काय कमी आहे का याच्यामध्ये, थोडीशी मग चटणी वगैरे काय टाकावं लागले तर टाकायची. आपली आमटी मस्तपैकी होते. थोडीशी तिखटला कमी आहे. आमचा मसाला फक्त लाल दिसतो पण तिखट नसतो. मस्तपैकी कडली ना तर यामध्ये आता आपल्याला कोथिंबीर टाकायची.
आपली आमटी रेडी. आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझं चॅनल बघत राहा. जरा एक उकळी येऊ द्या आणि मग तुम्हाला दाखवते कशी मस्तपैकी आमटी झालेली आहे. हे आपली मटकीची आमटी रेडी झालेली आहे. किती छान झाली आहे बघा आमटी, एकदम घट रगूट आणि म्हणजे घट्ट एकदम. हे बघा, आपली मस्त आमटी तयार झालेली आहे मटकीची. आपण उसळ पण केली आणि आमटी पण केली, टू इन वन. ही छान झालेली आहे. ही भातावर घ्यायला केली आपण आणि इकडे आपण ही भाजी करून ठेवलेली आहे. दिसते तुम्हाला, ही सुंदर झालेली आहे. अशाच पद्धतीने तुम्ही पण करा. हा आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझा चॅनल बघत राहा. आता आपण गॅस घालूया.